महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध शक्तिपीठांपैकी एक असलेलं आणि लाखो भाविकांच्या श्रद्धेचं केंद्रस्थान म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील तुळजापूरचं भवानी माता मंदिर. आज आपण पाहणार आहोत तुळजाभवानी मातेची पावन कथा आणि या मंदिराची वैभवशाली परंपरा. सोलापूर जिल्ह्यातील तुळजापूर येथे वसलेलं हे मंदिर सुमारे 12व्या शतकात उभारलं गेलं असून ते यादवकालीन वास्तुकलेचं एक अप्रतिम उदाहरण मानलं जातं. तुळजाभवानीला महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानलं जातं. मराठा, धनगर, कोळी, कुणबी आणि अनेक समाज आपली कुलदेवता म्हणून तिची पूजा करतात. छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी मातेकडूनच जगदंब तलवार प्राप्त झाली होती, अशी ऐतिहासिक मान्यता आहे. त्यामुळे या मंदिराचे स्थान अधिकच पवित्र झालं आहे. मंदिराचा गाभारा काळ्या दगडाने बांधलेला आहे. त्यामध्ये भवानी मातेची मूर्ती प्रतिष्ठापित असून संपूर्ण मंदिर प्राचीन दगडी कलेचे सुंदर उदाहरण आहे. मंदिरात प्रवेश करताच मोठ्या महाद्वारातून आत गेल्यावर सुंदर दीपमाळ आणि तोरण भाविकांचे स्वागत करतात. तुळजाभवानी मातेची मूर्ती काळ्या पाषाणाची असून देवी सिंहासनावर विराजमान आहे. तिच्या हातात शंख, चक्र, गदा आणि तलवार आहेत. देवीला अंबा, तुळजाभवानी, भवानी माता, अंबाबाई अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. नवरात्रीच्या काळात या मंदिरात विशेष महत्त्व असतं. 9 दिवस देवीला विविध रंगांच्या वस्त्रांनी सजवलं जातं. सोने चांदीच्या दागिन्यांनी आणि फुलांच्या हारांनी देवीला अलंकृत केलं जातं. दिव्याच्या प्रकाशात आणि भजनांच्या निनादात देवीचं तेजस्वी रूप भाविकांना दर्शन घडवतं. नवरात्रीतील सर्वात मोठं आकर्षण म्हणजे देवीची भव्य पालखी मिरवणूक. या मिरवणुकीत भजनी मंडळ, ढोल ताशे, टाळ मृदुंगाचा गजर आणि भाविकांच्या जय भवानीच्या घोषणांनी तुळजापूरचं वातावरण भक्तिमय होतं. नवरात्रीत लाखो भाविक तुळजापूरला दर्शनासाठी येतात. अनेक जण पायी यात्रा करून देवीचं दर्शन घेतात. आजही भवानी मातेवरील श्रद्धा महाराष्ट्राच्या संस्कृतीत आणि जनमानसात घट्ट रुजलेली आहे. हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नसून महाराष्ट्राच्या इतिहासाचे, संस्कृतीचे आणि भक्तिभावाचे एक जिवंत प्रतीक आहे.